मुलांचा व्यक्तिमत्व विकास घडावा यासाठी चांगल्या शाळेची निवड करत त्या शाळेमध्ये शिक्षणासाठी पालक पाठवत असतात. शिक्षणाबरोबरच आयुष्यातील प्रत्येक छोटी छोटी गोष्ट ही समजून त्याचबरोबर प्रात्यक्षिक करून जर शिक्षण दिले तर विद्यार्थीही ते शिक्षण आपल्या अंगी आत्मसात करतात. आणि याचंच एक उत्तम उदाहरण विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर येथील पालकांना आलं आहे. बदलापुरातील पहिली ICSE शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. या शाळेच्या माध्यमातून शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना स्वतःच्या पाण्याची बॉटल कशी भरावी, स्वतःच्या बुटांची लेस कशी बांधावी, झाडे कशी लावावीत, झाडांना पाणी कसे घालावे या व इतरही दैनंदिन शिक्षणाबरोबरच शालेय शिक्षण देखील प्रात्यक्षिकांच्या माध्यमातूनच देण्यात येतं. यामुळेच विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यायला मज्जा तर येतेच व सोपेही जाते. विविध खेळाच्या माध्यमातून दिले जाणारे शिक्षक प्रार्थना, प्रतिज्ञा तसेच मराठी भाषा दिन, सरस्वती मातेस वंदन व गणित प्रदर्शन असे विविध कार्यक्रमही शिक्षकांच्या व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आयोजित केले जातात. यामुळेच तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला वाव मिळतो. याविषयी येथे शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याच्या आजीनं त्यांना आलेला एक छान असा अनुभव सांगितला आहे. पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
मी पल्लवी देव. माझा नातू कृष्णा हर्षद देव या शाळेत शिकतो आणि तो नर्सरीमध्ये आहे. खरं पाहता बदलापूरमध्ये ICSE बोर्डची सुरू झालेली ही पहिली शाळा विहा इंटरनॅशनल स्कूल. आणि या शाळेत घालण्याचा हेतू असाच आहे की माझ्या नातवाचा शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक सर्व गुणसंपन्न असं त्याचं व्यक्तिमत्व व्हावं. आणि मुळात मी शिकलेली आहे मराठी माध्यमातून, महानगरपालिकेच्या शाळेतून, पण माझ्या नातवाने पुढे जाऊन चांगल्या शाळेतनं शिकावं, इंटरनॅशनल लेवलला त्याने चांगलं काहीतरी करावं, ह्या मोठ्या अशा अपेक्षेने मी टाकलं. आणि खरं तर त्याची पूर्तता हे शाळेकडून होताना मला दिसतेय. माझा नातू नर्सरीमध्ये आता 3 वर्षाचा असल्या नंतर शिकतो इथे, पण त्याच्या दररोजच्या ॲक्टिव्हिटीजच्या माध्यमातून जेव्हा तो घरी येतो, घरी आल्यानंतर त्याचं आमच्याशी जे बोलणं आहे, आमच्याशी त्याचा जो सुसंवाद होतो, त्याच्यातनं त्याचे मॅनर्स, नंतर एकमेकांशी बोलल्यानंतर, संवाद साधल्यानंतर ओके, thank you, नंतर काही चुकलं तर लगेच तिथे आम्हाला सॉरी म्हणणार. घरी कोणी पाहुणे आले, शेजारचे जरी आले तरी त्यांना तो जे रिस्पेक्टफुली बोलतो त्याच्याकडनं आम्हाला शिकायला मिळतात ह्या गोष्टी. आणि म्हणून एक अभिमान मला वाटायला लागला की नर्सरीमध्ये असल्यावर त्याला अशा प्रकारचं शिक्षण या शाळेतनं दिलं जातं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, त्याला आता स्वतःचे चॉईसेस यायला लागलेले आहेत. कुठल्या रंगाचा शर्ट घालायचा, तो सांगणार की मला या रंगाचा शर्ट घालायचा आहे, या कलरचे मला शूज पाहिजेत. आणि अपडेट राहण्याची सवय लागली त्याला, डिसिप्लिन एक त्याच्यामध्ये यायला लागले.
त्याच्यानंतर त्याचं खाण्यापिण्याच्या सवयीच्या बाबतीत स्वतःचं ताट स्वतः घ्यायचं, जेवल्यानंतर स्वतःचं ताट उचलून स्वतः नेऊन बेसिनमध्ये ठेवायचं, हात धुवायचे आणि मग आजी मी हँडवॉश केले हां, हे नंतर पुन्हा येऊन तेवढ्याच अदबीने सांगायचं. अर्थातच हे सगळं क्रेडिट जातं विहा इंटरनॅशनल स्कूल या शाळेला.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. गोदरेज विहा, बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास 14 एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK आणि 2 BHK flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.